माझ्या बालमित्रांनो आणि मित्रांनो, आज स्कूल डे या निमित्त मी दोन शब्द बोलणार आहे, ते तुम्ही शांतपणे शांत चित्ताने ऐकून घ्यावे. मी पहिला भाग पहिली घेतला. पहिलीमध्ये मानसी ही खूप छान वाचत होती. तिथले मुलं आपलं काय नाव आहे? शिव.
शिवप्रसाद.
शिवप्रसाद एवढा धिंगाणा करत होता. त्यानंतर पुन्हा ते शिवचरण लय धिंगाणा करत होता. पुन्हा मी भाग तिसरी घेतला. तिसरीतले मुलं बी स्वराज भोसले, स्वराज कदम आणि ते दुसरे पेट्रोल एवढे गर्दा करत होते. मुली धनश्रीनं चांगले गणित सोडवले, पुन्हा अजून सोनालीनं चांगले गणित सोडवले. पुन्हा पुन्हा सातवी भाग घेतला होता. सातवीमध्ये इतिहास मुलींनी चांगला प्रतिसाद दिला. पुन्हा मुलं तर काही नव्हतेच संध्या होती. पुन्हा त्यात बी ते मी गेलो आधी वर्गावर, संध्या उठल्या, पुन्हा ती समृद्धी उठलीच नाही. पुन्हा मी उठवल्या उठली. बसले होते. त्रास काही झाला नाही. फक्त दोन चार मुलं जरा बोलत होती, ती बी पुन्हा बसली.